नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. काटेपुर्णा प्रकल्प येथे शोध व बचाव पथकाचे प्रशिक्षण. आपत्ती व्यवस्थापन शोध व बचाव पथकाचे प्रशिक्षण काटेपुर्णा प्रकल्प, महान, तालुका बार्शीटाकळी येथे 6 जून 2024 रोजी आयोजित केले होते. अकोला जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार व निवासी उपजिल्हाधिकारी यांचे मार्गदर्शनाखाली व तहसीलदार बार्शीटाकळी श्री राजेश वजिरे यांच्या उपस्थितीत बचाव पथकाचे प्रशिक्षण घेण्यात आले. सदर प्रशिक्षणासाठी मार्गदर्शक म्हणून राज्य आपत्ती प्रतिसाद पथक नागपूरचे मार्गदर्शन प्रशिक्षक लाभले. या प्रशिक्षणाला अकोला, बार्शीटाकळी, पातूर, बाळापूर, मूर्तिजापूर येथील तलाठी, पोलीस, होमगार्ड, अग्निशमक विभाग कर्मचारी, स्वयंसेवी संस्था प्रतिनिधी उपस्थित होते. पूरस्थिती निवारण, शोध व बचाव, प्रथमोपचार, फ्लोटिंग डिव्हाइस, बोट प्रशिक्षण इत्यादींची माहिती देण्यात आली. पुढील मान्सून कालावधीच्या अनुषंगाने विविध स्तरावरील घटक प्रशिक्षित असावेत, यासाठी हे प्रशिक्षण महत्त्वाचे ठरले. या प्रशिक्षणाला SDRF पथकाचे पोलीस निरीक्षक श्री गुरुदेव खोब्रागडे, पोलीस निरीक्षक तडवी, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संदीप साबळे, सुनील कल्ले, हरिहर निमकांडे, दीपक सदाफळे, संत गाडगे आपत्कालीन पथक पिंजर, उमेश आटोटे व वंदे मातरम आपत्कालीन पथक कुरणखेड, रणजित घोगरे व मा चंडिका आपत्कालीन पथक पैलवाडा इत्यादी उपस्थित होते.
जिल्हा प्रशासनाच्या वतीने आज महान येथील धरणावर मान्सूनपूर्व नैसर्गिक आपत्ती आढाव्याच्या अनुषंगाने एक पूर्व प्रशिक्षण आयोजित केलं होतं. त्या प्रशिक्षणामध्ये SDRFची टीम जी आहे ती नागपूरहून आली आहे आणि त्यांनी सर्व विभागाचे जे आहेत शोध बचाव पथकाचे कर्मचारी तसेच नागरिक तसेच विद्यार्थी यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं जे आहे आज आपत्तीपूर्व जे आहे प्रशिक्षण दिलेलं आहे आणि यामध्ये शोधकार्य, बचाव कार्य कशा पद्धतीने करावं तसेच विविध प्रकारचे जे साहित्य आहेत त्याचा वापर कसा करावा याची सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे माहिती दिलेली आहे.
नमस्कार. मी इन्स्पेक्टर देव खोब्रागडे, राज्य आपत्ती प्रतिसाद दल नागपूर इथून आमचे समादेशक तथा नियंत्रण अधिकारी डॉक्टर प्रियंका नारनवरे मॅडम तसेच सहाय्यक समादेशक असिस्टंट कमांडंट श्री कृष्णा सोनटके यांच्या मार्गदर्शनाखाली आज जिल्हा अकोला येथील जिल्हाधिकारी प्रशासन कार्यालयाच्या मार्फतीने या ठिकाणी या धरणावरती मान्सूनपूर्व तयारीकरिता जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. त्या अनुषंगाने माझ्यासोबत माझे दोन अधिकारी PSI Bondar आणि PSI Randai आणि माझे 10 रेस्क्युअर, आम्ही इथे उपस्थित असलेल्या सर्व नागरिकांना, तलाठी, पटवारी, तहसीलदार साहेब आणि इतर गावातील सर्व नागरिकांना आम्ही मान्सूनपूर्व तयारी कशी करायची, त्यातून आपत्ती अगर आली वेळेवर तर त्यामध्ये कसे इम्प्रोवाइज आणि स्टँडर्ड डिव्हाइस वापरायचे आणि त्यातून आपला जीव कसा वाचवायचा आणि दुसऱ्याचा कसा वाचवायचा याबद्दल प्रशिक्षण दिलेलं आहे. आणि ते मला तरी वाटते, मी अपेक्षा करतो की सर्वांना ते पटलं असेल.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.